नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. नमस्कार नमस्कार नमस्कार. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. काय बोलल्या?
निकल.
मम्मी बंदी.
दे तिला.
थांब दोन मिनिट मला खेळू धर.
मम्मी दीदी बंद करते.
आम्हाला वेळ. तो अपना खेलता, अपना खेलता.
मी तुझं नाही खेळायचं, मार खाशील. विश्व विश्व. पंडिजाचे. मम्मी, इधर तुझे पैसे दे.
हम्म. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईव्ह जॉईन करा. नमस्कार गणेश दादा, नमस्कार.
छोले छोले
स्वागत आहे, स्वागत आहे गणेश दादा लाईव्ह मध्ये. एक नंबर लाईक डन केलं, सांगू नको बाई कोणाला. हो, नाही सांगत, नाही सांगत. तुमचं लाईक लय गुपित आहे. झालं का जेवण वगैरे? जेवण हे झालं का तुमचं? गुपित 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 ठेवावं लागतंय लाईक पण.
मी जेवण करत नाही, मी भाजी भाकर खातो ताई. मग त्यालाच जेवण तुम्ही तुम्ही काय वेगळं करताय मग? त्याला जेवण म्हणतात. तुमच्यात जेवण दुसऱ्याला म्हणतात का?
वांगा चांगा तुंगा.
तुमच्यात जेवण दुसऱ्याला म्हणतात का? अच्छा, तुम्ही जेवण, आम्ही जेवण करतो आणि मग जेवणात आम्ही भाजी भाकर खातो. तुम्ही जेवण करत नाहीत, पण तुम्ही भाजी भाकर खाता. पूजा ताई, तुम्ही भाकर खायला खाया क्या मेरे को सांगा. हाँ, तुम्हारे को सांगेंगे ना हम. हमने खाया, खाना खाया हमने, भाकर खाया ना. सांग रही मैं तुमको, भाकर खाया हमने. तुमने खाया ना? हमने भी खाया, भाकर खाया, भाकर तुकड़ा खाया हमने.
वशू पहिला मला करून दे डान्स तुझा.
हाय वैभव दादा, हाय, नमस्कार नमस्कार, हाय हाय, स्वागत आहे वैभव दादा. ए पुरी, गप बसा थोड्या वेळ. नमस्कार. बरं बघ बरं पूजा ताई, आपण बहीण भाऊ सेम टू सेम भाषा बोलतो की नाही, आहे की नाही आपण बहीण भाऊ? हो,
Super best.
लय सेम टू सेम भाषा आहे आपली,
Super best.
इतकी सेम टू सेम भाषा आहे आपली.
Dancer.
मैंने भाकर खाया, तुमने भाकर खाया.
दोघांमध्ये
कोरड्यास क्या था तुम्हारे घर में? हमारे घर में वांग्या का भरीत था. आज काय तोंड लपवून बसलात? तुम्ही रोज लपवता, आम्ही काय म्हणलं का तुम्हाला?
मी शिल्पा.
आम्ही एखाद्या दिवशी लपवलं की तुम्हाला लय मिरची लागली हो. <laughs> लाजता का हो तुम्ही? हो, मी लाजते, मी लय लाजते.
C D. थांब, तू जा तिकडं, मी शिल्पा आहे.
लाज लाजून मी गोरी मोरी झाले ग, गोरी मोरी झाले.
तू तिकडे जा, इकडे नाही.
मैं बहुत लाजती हूँ,
मी शिल्पा आहे. तू तिकडे डान्स करायचं.
लाजती हूँ मैं बहुत.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
झोपेत बोलत हो, झोपेत बोलते <laughs> वेदिका ताई,
चलो, हमारा फर्स्ट सुपर डांस
झोपेतच बोलते, झोपेत.
आ जाए सुप्रीति.
आ, वेदुराणी हाय.
हेलो, कैसे हो?
झोपेत बोलते आओ, ते झोपेत बोलते मी.
मेरे को पता है आपका नाम सुप्रीति कितने बार और माइक तो
बसले. हे कानातलं आहे ना, ते थोडस ते म्हणलं थोडस असं त्याच्यात
आदित्य, तुम लोग डांस कर रहे हो हो हो.
काहीतरी हे झालंय ना, कानातलं काढलं होतं ना, तर तेच बघते.
तो आपका जो सेम से अच्छे से करना.
काहीतरी प्रॉब्लेम झाली ना,
गुड लक आणि कॉन्ग्रेचुलेशन और अच्छे से करना.
तेच पाहत होते. झालं का वेदिका ताई जेवण वगैरे?
गुड लक.
हा, झोपेत बोलते. जेवलीस का वेदू? हाय वैभव दादा. पिल्लू कुठे आहे ग? पिंगा ग पोरी, पिंगा ग.
बोलली तू सिंगर.
तुम्हाला कशी दिसल? पिंगा ग पोरी पिंगा चालू आहे आमचा.